तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. या जयघोषात आज वर्ध्याच्या दादाजी धुनेवाले चौकातील राष्ट्रमाता जिजाऊ स्मारकात सावित्री आणि जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. जिजाऊ ब्रिगेड वर्धा जिल्ह्याच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम पार पडलाय. आदर्श शिक्षिका मंगला तिगावकर आणि पत्रकार अजय तिगावकर यांनी यावर्षी दीपप्रज्वलनाचा मान मिळवलाय. तर नालवाडी सरपंच प्रतिभा माऊसकर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. राष्ट्रमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी समाजाकरिता केलेल्या क्रांतिकारी कार्याचा जागर व्हावा याच उदांत हेतूने हे आयोजन मागील अनेक वर्षांपासून केलं जात आहे. या जन्मोत्सवात जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष योगिता इंगळे, विजया बंडेवर, मंजुषा इंगळे, सुप्रिया राठोड, राजश्री राऊत, सुनीता इंगळे, रेखा सावंत, रुपाली पांडे, योगिता भुजाडे, संगीता जुमडे, दिव्या रोडकर, जोशना मिसाळ, गीता हिवरे, वंदना पोहाणे, अर्चना पवार, वैशाली गंजीवाले, वैशाली गिरे, सुवर्णा कोडे, अनिता येवले, वंदना गावंडे, अश्विनी काकडे, दीपा वानखेडे, अर्चना वानखेडे, सीमा ठाकरे, पुष्पा साबळे, जयश्री लोठे, अंजुषा ठाकरे, स्नेहल रहाणे, राधा घाटोळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं
जय जिजाऊ, जय शिवराय.
सावित्रीमाई फुले यांचा ताराराणी शिंदे यांचा, अहिल्याबाई होळकर यांचा जय जिजाऊ,
जय असो. जय असो. जय शिवराय.
त्यागमूर्ती रमाबाई यांचा
जय असो.
भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही.
कार्यपद्धती, जे कार्यक्रम वगैरे घ्यायचे, तर त्यांच्यात असा एक म्हणजे उत्साहीपणा पाहून मला खरंच खूप छान वाटायचं.